फ्रेंड्स, मला शेअर मार्केटचं काही नॉलेज नाही, मी कुठून सुरुवात करायची, हे शेअर मार्केट मी कसं शिकू, हा शेअर मार्केट खरं तरी असतं का, यामध्ये आपल्याला रोज प्रॉफिट तरी होतं का आणि यामध्ये आपण रोज पैसे लावलं तर आपण प्रॉफिट कमवू शकतो का, हे सगळे क्वेश्चन्स आपल्या डोक्यात चालत असतात. तर या सगळ्या क्वेश्चन्स आज आपण या व्हिडिओमध्ये उत्तर पाहू. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हे पाहू की नवीन लोकांनी शेअर मार्केटमध्ये कशी सुरुवात करायची आणि कोणत्या पॉइंट त्यांना लक्षात ठेवायचं ट्रेडिंग करण्यासाठी. तर चला आपण या व्हिडिओला स्टार्ट करू. तर फ्रेंड्स, आज आपण पहिला प्रश्न हे बघू की काय शेअर मार्केटमध्ये खरंच रोज पैसे कमवता येतात का? तर याचा उत्तर आहे होय, आपण शेअर मार्केटमध्ये खरंच रोज पैसे कमवू शकतो. जर या व्हिडिओमध्ये दिलेल्या काही पॉइंटचा आपण खरोखर अर्थाने पालन केला तर आपण खरंच शेअर मार्केटमध्ये रोज पैसे कमवू शकतो. तर फ्रेंड्स, याचा पहिला पॉइंट आहे शेअर मार्केटचं पूर्ण ज्ञान असणे. फ्रेंड्स, आपल्याला कोणत्याही क्षेत्रात एक्सपर्ट होण्यासाठी त्या क्षेत्राचा पूर्ण नॉलेज असणं गरजेचे आहे. एका 15 ते 20 हजार रुपयाची नोकरीसाठी आपल्याला 15 वर्ष शिक्षण घ्यावे लागतात, तर शेअर मार्केटमध्ये पैसे कमवण्यासाठी आपण कोणतेही ज्ञान न घेता कसं पैसे कमवू शकतो? फ्रेंड्स, शेअर मार्केटमध्ये कितीही लोक शेअर मार्केटचे काही ज्ञान न ट्रेडिंग करतात आणि त्यांचे लॉस करून घेतात. आणि जर तुम्हाला तुमच्या बरोबर असं होऊ नये तर शेअर मार्केटचे पूर्ण नॉलेज घेऊनच तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायला सुरुवात करा. शेअर मार्केटचे नॉलेज घेण्यासाठी तुम्ही शेअर मार्केटचे जे इंडेक्स असतात, निफ्टी व सेन्सेक्स, त्याची इन्फॉर्मेशन कलेक्ट करा. निफ्टीमध्ये 50 कंपनी असतात आणि सेन्सेक्समध्ये 30 कंपनीज आहेत, त्यांची इन्फॉर्मेशन कलेक्ट करा. तुम्ही इक्विटी शेअर्सची बाईंग आणि सेलिंग कशी होते, स्टॉप लॉस कसं लावलं जातं, टार्गेट कसं सेट करायचं असतं, long term investment, short term investment, intraday, demat account हे सगळे कन्सेप्ट आहेत, त्यांचे हे सगळं इन्फॉर्मेशन कलेक्ट करा, नंतर तुम्ही ट्रेडसाठी जा. फ्रेंड्स, आपण सेकंड पॉईंट जर बघू तर तो आहे कोणत्याही फ्रीमध्ये मिळणाऱ्या टिप्सवर ट्रस्ट ठेवू नका. तुम्ही स्वतः पण रिसर्च करा आणि नंतर तुम्ही तुमचा ट्रेड प्लॅन करा. फ्रेंड्स, आपला थर्ड पॉइंट आहे की शेअर मार्केटमध्ये तुम्हाला काय बनायचे, इन्व्हेस्टर ऑर ट्रेडर, हे तुम्ही आधीच फिक्स करून घ्या. शेअर मार्केटमध्ये दोन टाईपचे लोक असतात, फर्स्ट आहे इन्व्हेस्टर आणि सेकंड आहे ट्रेडर. तुम्हाला काय बनायचे यामध्ये तुम्ही हे फिक्स करून ठेवा. फ्रेंड्स, इन्व्हेस्टर म्हणजे ते लोक असतात जो दीर्घकाळासाठी शेअर्स बाय करून घेतात, कारण त्यांना लॉंग टर्म मध्ये चांगलं रिटर्न घ्यायचे असतात. आणि ट्रेडर म्हणजे जे ते लोक जो वन डे, वन वीक किंवा वन मंथ साठी ट्रेडिंग करतात. तर तुम्हाला यामध्ये कोणते ट्रेडिंग करायची आहे ते तुम्ही आधीच फिक्स करून ठेवा. फ्रेंड्स, फोर्थ पॉइंट आहे पेपर ट्रेडिंग करणे. फ्रेंड्स, जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये ट्रेडर म्हणून सुरुवात करायची आहे तर तुम्हाला पेपर ट्रेडिंग करणे खूप गरजेचे आहे.
फ्रेंड्स, पेपर ट्रेडिंग म्हणजे एका पेपरवर तुम्ही शोधलेल्या काही कंपन्यांचे नाव आणि त्यांचे टार्गेट लिहून ठेवणे आणि एंड ऑफ the डेला हे बघणे की तुम्ही लावलेलं टार्गेट किती पर्सेंट सक्सेसफुल झाला आहे किंवा हिट झाला आहे. जर तुम्ही लावलेला टार्गेट 80%चा वर जायला जेव्हा सुरुवात होते, म्हणजे तेव्हा तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी रेडी आहात. तर फ्रेंड्स, आपला फिफ्थ पॉइंट आहे शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना पेशन्स ठेवणे किंवा संयम ठेवणे. पण शेअर मार्केट हा एक खूप मोठा कन्सेप्ट आहे आणि 90% लोकांना असं वाटतं की ते शेअर मार्केटमध्ये खूप झटपट पैसे कमवू शकतात, पण असं नसतं. हे करताना ते त्यांचे लॉस करून घेतात. पण शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना लक्षात ठेवायचं की आपल्याला खूप पेशन्स ठेवणे गरजेचे आहे. तर फ्रेंड्स, शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यापूर्वी शेअर मार्केटचे संपूर्ण नॉलेज घेणे, कोणीही दिलेल्या टिप्सवर ट्रस्ट न करणे, पेपर ट्रेडिंग करणे आणि संयम ठेवणे, हे काही पॉइंट्स आहे ज्यांना लक्षात ठेवून तुम्ही ट्रेडिंग केली तर नक्कीच तुम्ही ट्रेडिंग मध्ये सक्सेसफुल व्हाल. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ ज्यामध्ये आपण ट्रेडिंग करण्यापूर्वी कोणकोणत्या पॉइंट्सला आपल्या लक्षात ठेवून ट्रेडिंग करायची याबद्दल इन्फॉर्मेशन घेतली. हा व्हिडिओ फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असंच एज्युकेशनल व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.